सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील सुदाम वसंत वाघ यांच्या शेतातील सुमारे तीन एकर क्षेत्रावर लागवड केलेली मोसंबीची झाडे अज्ञात माथेफिरूने तोडून फेकली असल्याचं उघड आलंय. आधीच देवाने ओला दुष्काळाचे आसमानी संकट शेतकऱ्यांवरती टांगलेले आहे आणि गावातील अज्ञात माथेफिरूने शेतातील मोसंबीचे बागातील झाड तोडून फेकली आहे. खडकदेवळा खुर्द येथील सरपंच उषा सुदाम वाघ यांचे पती असल्यामुळे घरातील घरगुती वाद मिटवण्यासाठी जात जातात व तो राग मनात धरून अज्ञात व्यक्तीने त्यांच्या मोसंबी बागांचे नुकसान केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.